कोल्हापूर पेट्रोल डिझेल असोसिएशन व महाराष्ट्राच्या वतीनं आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बंद, पेट्रोल पंप बंद केलेला आहे. त्याचे कारण म्हणजे आपल्याला दोन मागण्या आहेत. एक म्हणजे आपल्याला एल बी टी पूर्ण महाराष्ट्रातली ज्या सव्वीस महानगरपालिकेतली ती गेली पाहिजे. दुसरा, जे एस एस सी टॅक्स म्हणून एक टॅक्स लावलेला आहे जो क्रूडवरती मुंबईत येणार आहे, तो सर्वसाधारण दोन ते अडीच रुपये पेट्रोल डिझेलवर एक्स्ट्रा लादला जातो. तसंच महानगरपालिकेच्या हद्दीतील एल बी टीमुळे जवळजवळ तीन ते चार रुपये पेट्रोल महाग होते. असं सर्व मिळून जर महाराष्ट्र शासनाने हे कमी केलं तर जवळजवळ सर्वसामान्यांना पाच ते सहा रुपये पेट्रोल स्वस्त मिळेल, ही आमची मागणी आहे. जर ही मागणी मान्य न केल्यास तर याच्या पुढची रूपरेषा आम्ही आखून प- संपूर्ण महाराष्ट्र, आता मुंबई त्यात नाही आहे, तर पुढच्या वेळी आम्ही मुंबईलाही त्यात घेऊन संपूर्ण महाराष्ट्र बेमुदत बंदचा पावित्र्य अवलंबू. आता सर्वसाधारण दोनशे ते अडीचशे पेट्रोल पंप आहेत कोल्हापूर जिल्ह्यात, हे सर्व यात सामील आहेत.